मित्रो, काल एक व्हिडिओ बनवला होता. त्याचा विषय होता की प्रेमभंग झाल्यानंतर, विरह झाल्यानंतर त्यातून कसा मार्ग काढावा. तो व्हिडिओ ऐकून एका विद्यार्थ्याने मला विचारलं की सर, माझं तसं काय अजून झालंच नाही आणि मला विरह झाला नाही, प्रेमभंग झाला नाही, अजून प्रेमचला कोणाचा होकारच मिळत नाही, अजून मला माणूस मिळालंच नाही. मग प्रेम, कोणीतरी आपल्यावर प्रेम करावं, आपल्याला आवडणारी व्यक्ती आपल्यावर प्रेम करावी, यासाठी काय करावाला पाहिजे वगैरे असा त्याचा प्रश्न आहे. आणि मला जी आवडते ती अजून होकार देत नाही, तिला काय म्हणावं मला कळत नाही वगैरे असं त्याचं म्हणणं होतं. बरं, तर मित्रो, आयुष्यामध्ये तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार सगळं मिळणार नाही. कोणाच्याच इच्छेनुसार, आवडीनुसार कोणालाच सगळं मिळत नाही. हे ज्याची या जरी मिळालं नाही तरी मी आनंदित राहणार आहे यावर ज्याचा ठाम विश्वास असतो आणि ते आनंदानं जगतात, अशा परिस्थितीत तीच माणसं आनंदी जगू शकतात. काहीतरी मिळालं तरी मी आनंदानं जगणार आहे, कोणीतरी मला होकार दिला तरच मी आनंदानं जगणार आहे, आणि ती म्हणजे आपल्या आयुष्याची परिपूर्णता, सफलता, ती म्हणजे सगळं आनंदी आनंद जीवन, असं काही नाही. ती ज्यांच्या सहवासात आहे त्यांना जाऊन विचारा, कदाचित तिचा वीट आलेला असू शकतो, हिला कधी घराबाहेर काढावं की असाही ती विचार करू शकता. आणि दुरून डोंगर सास साजरं असते मित्रांनो, याचा आपण विचार थोडा करा. तुम्हाला जी वाटती आहे ना ती दुरून डोंगर साजरा आहे. कदाचित तुम्ही ज्या कारण ज्या अपेक्षा ठेवून तिच्यावर प्रेम करत आहात, तुमच्या मनामध्ये तिच्याविषयी ज्या अपेक्षा आहेत, जे आकर्षक ते सगळंच काही सुंदर असत नाही आणि उपयोगीही असत नाही आणि अपेक्षित अपेक्षा परिपूर्ण अपेक्षा परी अपेक्षा पूर्ण करणारे असत नाही, याचीही जाणीव असू द्या. आकर्षक ते काही सर्वच उपयोगी असेल, आपल्या भावनांचा आदर करणारा असेल, हे जे वाटतं ना ते तसं नसते. जेव्हा तुम्ही असा विचार करा, तुम्ही तिच्याकडून कोणत्या अपेक्षा करत आहात? ती छान बोलते, ती प्रेमानं बोलते म्हणून मला आवडते. म्हणजे ती का आवडते तुम्हाला? ती छान बोलते, प्रेमानं बोलते, स्माईल करून बोलते, स्मित हास्य करून बोलते, असे तुमचे कारण आहेत ना. आज तिच्यावर कुठल्याही जबाबदाऱ्या नाहीत. मायबापाच्या जीवावर आयत खाते ती. तू जे सांगितलं ती, तिचं जी हिस्ट्री सांगितलं त्याच्यावरून मी सांगतो तुला, त्या विद्यार्थ्यासाठी मी सांगायला लागलो, त्याने जे मला सांगितलं ते. तर ती सध्या आयत खाऊ आहे, म्हणजे आईवडिलांच्या जीवावर ती जगते. तिच्यावर सध्या जे काही प जबाबदारी अपेक्षित आहे तिच्यावर कुठली जबाबदारी दिली जात नाही. जे काही जबाबदारीचं ओझं तिच्यावर द्यायला पाहिजे आज कोणी देत नाही. तिला फुलपाखराचं फुलू दिलं जात आहे. आम्ही आहोत, काळजी करू नको. जेवण करण्याची चिंता नाही, भांडे घासायची चिंता नाही, सामान आणायची चिंता नाही, पैसे कमवायची चिंता नाही, चार माणसं सांभाळण्याची चिंता नाही. स्वतःला सांभाळलं की गप बस, एवढंच तिच्यावर सध्या काम आहे. पाणी घेऊन सुद्धा ती सध्या पित नाही, अशी तिची सिच्युएशन आहे तुम्ही सांगितल्यानुसार. तर आता ती स्माईल फेस आहे. समजा तिला तिच्यावर उद्या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या येणार आहेत, त्यावेळेस तिचा स्माइलिंग फेस असणार आहे का? आणि तितक्या रिस्पॉन्सिबिलिटी सांभाळत असताना असा विचार करा तुम्ही, मग तेव्हा असणार नाही, मग तुम्हाला ती आवडणार आहे का पुन्हा? का तेव्हा सोडून द्यायची आहे तुम्हाला, चार दिवस वापर करून सोडायचे की काय? हां हा एक विचार. ही छान बोलती, ठीक आहे ना, छान बोलती, का दुसऱ्या जगात दुसरं तिच्यासारखं छान कोणी बोलणार नाही का? तुम्हाला कोणी भेटणार नाही का? तिचे छान बोलण्याबद्दल तिचं अभिनंदन करा, पण ती सुद्धा छान आत्ता बोलती, वैतागत नाही. बघा तुम्ही बरेचसे काही ज्यांचे लग्न झालेत त्यांना जाऊन विचारा, सुरुवातीला त्यांचे अनुभव विचारा. पहिल्या वर्षी कसं गोड बोलणं, कसं नटून थटून समोर येणं, सगळं आदरानं बोलणं, काळजी घेणं, सगळं चाललं चार दिवस. मग त्यानंतर जशा जशा जबाबदाऱ्या वाढल्या, जसे जसे ताणतणाव वाढले, ते तेव्हा मग एकमेकावर गुड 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 म्हणणारं मग गुड गुड म्हणू लागलोय मग एकमेकाला. एकमेकाचे मन दुखवल्या गेले बोलण्यामधून, ताणतणावातून. मग एकमेकाचं तोंड बघा वाटणं गेलं. एकमेकाचं तोंड बघल्याशिवाय जगू शक न शकणारे एकमेकाचं तोंड बघलं की जगा वाटणार, अशी सिच्युएशन निर्माण झालेली आहे. म्हणजे हे काय रिस्पॉन्सिबिलिटीमुळे आलं, सहवासातनं आलं. हे यावेळेत तुम्ही प्रेम करणार आहात काय अशाही सिच्युएशनमध्ये, असाही थोडा विचार करून बघा. आणखीन एक गोष्ट तुम्हाला मी महत्त्वाची सांगतो. तुमचं काय म्हणणं आहे की ती तुम्हाला आवडते म्हणून तिनं तुमच्यावर प्रेम करावं. आता मी तुम्हाला असाच एक प्रश्न विचारतो, तुमच्यावर एक पोरगी मरते पण ती तुम्हाला आवडत नाही, मग तिच्या तिच्या तिच्यावर करा ना प्रेम. नाही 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 मला ती आवडत नाही. मग ते तिलाही कदाचित तुम्ही आवडत नसाल. मग जी गोष्ट जिला तुम्ही आवडतच नाही तिला तिनं कशावर उरावर घेऊन बसेल तुम्हाला, याचा विचार करा ना थोडा. आई असाही विचार करणं अतिशय गरजेचं आहे, म्हणजे तुम्हाला याच्यातून बाहेर येता येईल. तिचं ते आणि काय आहे माहिती आहे का, तुम्हाला जसं मन आहे, तुम्हाला जशी अपेक्षा आहे, तुमचं जसं एक फ्रेम ठरलेली आहे की अशी अशी मला मुलगी आवडते, तसं हा तिचं पण ठरलेलं आहे ना, असा असा मुलगा मला आवडते, त्या फ्रेममध्ये तुम्ही बसत नाही आहात. तिला लागणारा कपडा जर तिच्या दुकानात गेले आणि तिला तिच्या तिच्या साईजचा कपडाच ती घेईल, साईजचा ड्रेस ड्रेस घेईल ना, तिच्या साईजचा ती ड्रेस घेईल, तुम्ही तुमच्या साईजचा ड्रेस घ्याल नाही का? मग ती कोणीतरी सांगते म्हणून ती आहे चार फुटाची, पाच फुटाचा ड्रेस कशाला घेईल? तिच्या प्रत्येक माणूस त्यांच्या त्याची त्याची सोय बघतोय, लक्षात ठेवा, आणि सोयीनुसार वागतो. दोघांची सोय मॅच होईल तोपर्यंत तुम्ही शोध घेत राहा, असं जिथं जिथं कुठं भेटेल तिथं. तर मला सांगायचं होतं की तिला एक स्वातंत्र्य द्या, तिला ती काही आणि ती काही तिला तुम्ही जन्म घातलेला थोडंच आहे, तिचे आई वडील आहेत, तिला ज्यांनी घडवलं वाढवलं लहानाचं मोठं केलं, त्यांच्याही अपेक्षा काय असतील, तिच्या अपेक्षा आहेत, तिचे ध्येय आहे, तिचे स्वप्न आहेत. तिला असल्या भानगडीत आताही पडायचंही नसेल, कदाचित तुम्ही आवडत असाल पण आता तिला त्या भानगडीत पडायचं नसेल, तिचं काही मोठं स्वप्न असेल, त्या स्वप्नाचा पाठलाग ती करत आहे, तिला शुभेच्छा द्या, तिचे स्वातंत्र्य जोपासा. आणि नाही एकदाच बघतोच बोलून, असं त्याचं म्हणणं होतं. पण बोलून बघा, काय हरकत नाही.
पण तुला तुम्ही तिच्या मागं लागताय तिच्या लक्षात आलंय, त्यामुळं ती तिला जर गरज राहिली असती तर ती खरंच तुम्हाला रिस्पॉन्स दिलीच असती. नाही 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 एकदाच बघतोच म्हणला, काय जे होईल ते होईल. पण एक लक्षात ठेवा म्हटलं की नकार पचवण्याची मानसिकता मात्र आता तयार करा. आताच बोलू नका, घाई करू नका. <clears throat> तुमच्या मनाची तयारी करा की तिनं नकार दिला तरी मला काय प्रॉब्लेम येणार नाही, तिनं काही अपशब्द बोलला तरी मला काही प्रॉब्लेम येणार नाही. एकदाच हा विषय तुकडा पडेल, विषयाचा तुकडा पडून जाईल एकदा, एकदा निर्णय तर होऊन जाईल. असे जर अशी एकदा तयारी करा तुम्ही सगळी. आणि यस किंवा यस आला तरी काय हरकत नाही, नो आला तरी काय हरकत नाही, असा तुम्ही विचार करा. त्यामुळं नकार स्वीकारण्याची मनाची तयारी करून मग बोला, एवढं मात्र मी तुम्हाला या निमित्तानं सांगेल. दुसरी गोष्ट, तुम्ही ज्यांच्या ज्यांना सोबत घेऊन बोलत आहात किंवा एकटे बोलणार आहात का याचाही विचार तुम्ही करा, किंवा तिची परमिशन घ्या वाटल्यास एकदाच. मला दोन मिनटं बोलायचं होतं, तुम्ही वेळ मला द्याल का, तो महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि असं पण विचारा. तिचं तिनं नाहीच मला तुम्हाला वेळच द्यायची नाही म्हटलं तर विषय येत नाही. म्हणजे याचा अर्थ दुसरीची डायरेक्ट ते विषय काढण्याच्या अगोदर हे विषय बोलून घ्या ना. तू मला दोन मिनटं बोलायचं आहे, तुम्ही मला वेळ द्याल का, असा एक प्रश्न विचारा. हो म्हटली तर मग, आणि विशेष म्हणा तुम त्यांना दुसरा एक प्रश्न विचारा की बाबा तुम मी बोललेलं तुम्हाला आवडेल ना आवडेल, आवडना गेलं तर अगोदरच माफी मागतो, परंतु मला एक माझ्या मनातलं मला बोलून टाकायचं आहे. तुम्हाला येस म्हणलं तरी काय अडचण नाही, नो म्हणलं तरी काय अडचण नाही, पण एवढंच असं तुम्ही म्हणा. आणि त्यानंतर ती नो म्हणले तरी thank you म्हणून पुढे जा आयुष्यामध्ये. ही पण मनाची तयारी आधीच करा. जे काही बोलायचं आहे नेमकं मोजकंच बोला, सगळंच भात शिजलाय की नाही बघायची गरज नाही. शीतावरून भाताची परीक्षा म्हणतात तसं तुम्हाला तिच्या एखाद्या वाक्यावरून, तिच्या नजरेवरूनही कळतं ती प्रेम करते की नाही. होकार हा केवळ शब्दानेच दिला जातो असं नाही, बॉडी लँग्वेजवरूनच तुम्हाला कळलेला असं कळलेला असतो तिच्या होकार किंवा नकार. तरी पण तुम्हाला आता आताच जाऊन डोकावायचं आहे तर एकदा डोकावून घ्याच आणि विचारून टाकाच मग एकदाच. परंतु एक लक्षात ठेवा, तिचा स्वभाव कसा आहे, ती भडक आहे का, हे सगळं तपासून घ्या आणि सगळ्या ह्या गोष्टीची शांततेनं विचार करून ह्या सगळ्या गोष्टी करा.
आणि समजा नकार भेटलाच तर जगात ती एकच नाही हा विचार मनात रुजवा. तीन तू नाही तो और सही, और नाही तो और सही, असा एक मनात तिला म्हणू नका. तुमच्या मनात एक भाव ठेवा, जगात अनेक माणसं आहेत, अनेक व्यक्ती आहेत, अजून त्यांच्या सहवासात तुम्ही गेला नाहीत आणि तुमच्यामध्ये अजून जी क्वालिटी, तुमच्या क्षमता, कौशल्य, शहाणपणाचा वापर करून तुम्हाला जे काही यशस्वी व्हायचं आहे, जे अजून उन्नत व्हायचं आहे, ते तुम्ही त्याच्यासमोर फोकस करा आणि तुमचा तेज, तुमचं वैभव, तुमचं यश जेव्हा दिसेल ना, लोक तुमच्या घराभोवती घरट्या घिरट्या घालत फिरतील. ही जाणीव ही जाणीवसुद्धा मनात ठेवा. व्यवहार आहे हा सुद्धा. जग व्यवहाराकडे जास्त आकर्षित होते. आणि समजा अजून एक नकार दिलाच तर असाही विचार करा, बरं झालं आत्ताच नकार दिला ते, आधी हो म्हणून लग्न करून पुन्हा तुम्हाला आवडत नाहीस म्हणलं असतं तर अजून लई परेशानी होऊन गेली असती. त्यामुळे बरं आत्ताच जे जे काही नकार दिलेला आहे ते thank you म्हणा, बरं झालं असाही विचार करा. आणि ते नकार दिल्यानंतर तुम्ही स्वतःला म्हणा की जे होते ते बऱ्यासाठी होते, जे होते ते बऱ्यासाठी होते, यापेक्षा मला बरं पाखरू मिळणार आहे यापेक्षा, असा विचार तुमच्या मनात ठेवा. यापेक्षा वेगळं आणि मीच तिच्यावर प्रेम करतो असं नाही, बळजबरीने तिचं प्रेम मिळवून मिळवणं मिळवल्यामुळं ते मिळ मिळवण्यापेक्षा आणि ते मिळण्यापेक्षा, इच्छा नसताना तिचं प्रेम मला मिळण्यापेक्षा कोणीतरी अशी मला भेटेल की जी मलाही ती आवडते आणि तिलाही मी आवडतो, आणि हेच अतिशय महत्त्वाचा भाग असतो आयुष्यामध्ये. एकतर्फी प्रेम हे जीवनाची अपूर्णता दाखवत असते. आणि दुसरी एक गोष्ट असेल या, मग असं बघा की तुमचं शारीरिक अट्रॅक्शनच आहे का, फक्त ती गोड दिसते म्हणूनच ती हवी आहे का? तर कारण शारीरिक अट्रॅक्शन हे काही दिवसात संपणारी बाब आहे, हे लक्षात ठेवा. तेही विचारून करा. तिचं तिचं जीवन अजून तुम्ही परिपूर्ण जाणून घेतलं नाहीत, ते जाणून घ्या, खाचखळगे समजून घ्या, तिचं कोणाकोणावर प्रेम आहे ते पण तपासा. नाहीतर काही जणांचं काय म्हणणं असतं की तिचं कोणावरच प्रेम नसेल आणि आणि तिचं कोणावर प्रेम असलेलं मला आवडणार पण नाही, तिनं फक्त मजावर प्रेम करावं असं असेल तर आतापर्यंत तिचे दहा बारा होऊन गेलेले असू शकतात. असा तिने कोणावर प्रेम करू शकते ना जगात. ज प्रेम म्हणजे काय? आवडणं, मनापासून आवडणं एखादी गोष्ट म्हणजे प्रेम. तिला कोणापासून कोणीतरी मनापासून आवडत असेल असा विचार तुमच्या मनात ठेवा. तुम्हाला जसं अनेक आवडतात परंतु तुम्हाला भेटत नाहीत, कोणीतरी भेटावं म्हणून प्रयत्न करायला लागलेला आहात, तसं तिला कोणी ती तुम्ही तुम्ही जसं तुम्हाला जसं तिचं गोड बोलणं, तिचं गोड वागणं, छान तिचं दिसणं तुम्हाला जसं आवडते तसं इतरांना पण आवडते ना. मग तुमची जर अपेक्षा असेल की नाही फक्त तिनं माझ्यावर प्रेम करावं, दुसरं कोणी प्रेम करणार असेल तर मी ते सहन करू शकत नाही, तेव्हा तशी जर तुमची धारणा असेल आणि तशी जर तुमची भावना असेल तर आताच रामराम करा त्या गोष्टीला. कारण तिचा त अजून तुम्ही तिचा अभ्यास केलाच नाही. तिच्या काय आवडीनिवडी, तिची च चौथीत कोणावर प्रेम होतं का, सा पाचवी सहावी सातवीपर्यंत होतं का, दहावीपर्यंत होतं का, बारावीपर्यंत होतं का, हां ग्रॅज्युएशनला होतं का, आता पोस्ट ग्रॅज्युएशनला आहात ना तुम्ही. इथपर्यंत प्रेम किती जणाचं होतं आणि किती जणाचं अजून टिकून आहे, किती गेलेत, याचाही विचार आपण केला पाहिजे. प्रेम म्हणजे वाईट काही नाही, प्रेम म्हणजे आवडणं. हे गोष्ट लक्षात ठेवा, कोणी आपल्याला आवडू शकते आणि आपल्याला जसं कोणी आवडू शकतं तसं तिलाही कोणी आवडू शकते. आणि तिला कोणी आवडलेलं आपल्याला जर मान्य नसेल तर मित्र हो तुम्ही गोसाई राहिलेलं बरं, एकटंच राहिलेलं बरं, एकांतात राहिलेलं बरं. तिचं कोणावर तरी प्रेम तुम्हाला मान्य नसेल तर तिचं जर आणि नसेलच समजा कदाचित कोणाला आत्तापर्यंत तिचं कोणावरच नसेल तर तुम्हीच काय तिच्यासाठी फार म्हणजे युनिक आहात की काय <clears throat> असा विचार करा. आत्तापर्यंत तिने कोणालाच पसंती कळवली नाही, पसंती दिली नाही, तिनं तिच्या ध्येयालाच पसंती दिलेली आहे. ती स्वतःसोबतच राहण्याला पसंत केलेली आहे. तिच्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण तिला करायचे आहे, त्यामुळं ती कुठेच गुंतलेली नाही अजून. तिच्या मनात असलं तरी गुंतली नाही समजा. <clears throat> म्हणजे आता तुमच्यासोबत का गुंतवावं, असं काय असं अलौकिक आहे आतापर्यंत जे ज्याच्यात नव्हतं, असाही विचार करा ना. केवळ भोळा भाबडा विचार करून मित्र, वस्तू पैसे देऊन मिळवता येतात, काही गोष्टी भीक प्रार्थना केल्याने, विनवण्या केल्याने मिळू शकेल एखाद्या वेळेस, परंतु प्रेम हे अशी बळजबरीनं किंवा विनंत्या अर्ज करून मिळणारी गोष्ट नाही. याचा विचार तुम्ही करा. आणि तिच्याशिवाय जगू शकत नाही हा जो तुमच्या डोक्यात कोण घालून दिले की विचार, तेरे सिवा जी नहीं सकता, हे नाटकात ठीक आहे, चित्रपटात ठीक आहे, ते जीवनाला लागू होत नाही मित्र, लक्षात ठेवा.
तिथं ते डायलॉग असतात. आणि तसं विचार केल्यामुळे ते कसं देवदास व्हायची वेळ आली त्यांच्यावर, हेही विचार करा. तुम्हाला तसला देवदास बनायचा आहे का याचाही विचार करा. तू कोणाचंही कोणाशिवाय राहत नाही, पाच म दिवसाच्या लेकराचं राहत नाही असं म्हणतात, ते खरं आहे. त्यामुळं तसं काही विचार करू नका, तिच्याशिवाय जगू शकत नाही हा तुमचा भ्रम आहे. तुम्ही फारच संकुचित कोशात आता सध्या आहात. तुम्ही जग पाहिलं नाही अजून, जगाची विविधता पाहिली नाही, जगात त्याच्यापेक्षा सुंदर खूप गोष्टी आहेत ती अजून पाहिल्या नाहीत. जेव्हा आपण हिमालय पाहिलेलं नसतो तर टेकड्याच आपल्याला हिमालय वाटायला लागतात, याची जाणीव तुम्ही ठेवा. आणि एक लक्षात ठेवा आयुष्यामध्ये, स्वतःला सांगा, I am a strong, I am a winner, आणि माझं हे ध्येय आहे, मी जे जे विषय विजेता होणार आहे आणि मला ते यश मिळवणं आत्ता महत्त्वाचं आहे. या गोष्टी फार महत्त्वाच्या नाहीत. भावनेला महत्त्व देऊन इथंच थांबलो तर व्यवहार माझा जो सुंदर व्हायचा आहे तो होणार नाही. व्यवहारासाठी जी माझ्याकडं कौशल्य आणि मी क्षमता विकसित करत आहे, मी जे ध्येय प्राप्त करण्यासाठी धडपडत आहे, आईवडिलांनी ज्या कष्टातनं मला इथं ठेवलेलं आहे त्यांच्या जे काही अपेक्षा यासाठी ठेवलं नाही कोणाच्या तरी तो प्रेमागं लाग, प्रेमात पड, तिकडे मर, तिच्या पाठीमागं जा म्हणून यासाठी ती इथं ठेवलं नाही तुला. <clears throat> याचा विचार तू बेटा कर. आणि असं एक लक्षात ठेव की कोणाच्या तरी मागं लागण्यासाठी तुमचा जन्म झालेला नाही. कोणाच्या तरी मागं लागावं लागणं हे तुम तुझ्या दुबळेपणाचं लक्षण आहे असं समज. आणि असं काही सामर्थ्यवान बळ आणि स्वतःला म्हण की मी असं काही सामर्थ्यवान बनेल की हिच्याहीपेक्षा सुंदर, हिच्याहीपेक्षा गोड, हिच्याहीपेक्षा सद्गुणी मुली माझ्या मागे लागतील. असा विचार करून तू तुझ्या ध्येयावर, ध्येयासाठी, ध्येय गोल तुला जे साध्य करायचे त्याच्यासाठी जी कृती आणि युक्ती करावी लागणार आहे, त्यासाठी जो वेळ द्यावा लागणार आहे त्यासाठी वेळ दे बेट्या. दुसरी गोष्ट, जीवनामध्ये आपलं जेव्हा ध्येय प्राप्त होते, आपण एका स्टेजवर स्थिर होतो. हे स्थिर होणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे बेटा. भावनेनं, भावना महत्त्वाची आहे, मी म्हणत नाही. प्रेम ही भावना सुंदर आहे, नाजूक आहे, तुला वाटणं अतिशय गरजे तुला गरजेचं वाटतं ते ठीक आहे, पण त्याहीपेक्षा बा व्यवहार कठोर असतो. या व्यवहाराला सामोरं जायला शिक, इथंच थांबू नको, थांबला तर संपशील.
आईवडिलांचं प्रेम आठव, बहीण भैया भावाचं प्रेम आठव, त्यांच्या कष्टाचं बघ. आणि जी माणसं ध्येयप्राप्तीसाठी अनेक गोष्टीचा त्याग करतात, थोडा या गोष्टीचा तू त्याग कर. स्वतः जरा भावनेला मुरड घाल, भावनेला आवर, भावनेला आवरावं लागतं, सावरावं लागतं, तरच जीवनाला आकार येतो. यावर विश्वास ठेव बेटा. तुला जर अजून काय वाटलं तर मला विचार आणि तुला मार्गदर्शन करेल. स्वतःला आवरणं हे सगळ्यात मोठं मार्गदर्शन आहे. स्वतः स्वतःला सावरणं हे सगळ्यात मोठं मार्गदर्शन आहे. समज तुझ्यासारखं कोणी असेल असं तर त्यांना हे व्हिडिओ पाठव. तुझे म्हटलं होतंच ना काल मला अशावर एक विषय व्हिडिओ बनवून द्या म्हणून, आता दे देतो आहे, तू घे. यूट्यूबला जाय, Hanumant Bhopale यूट्यूबवर सर्च कर आणि बघ. धन्यवाद.